अपराजिता, गौकर्ण विविध रंगांनी ओळखले जाणारे हे फुलं आयुर्वेदामध्ये भरपूर उपयोग याचा होतो. याची फुलं खूप गुणकारी आहे. बऱ्याचदा याचा काढा करून आपण पिऊ शकतो. म्हणजे गरम पाण्यात फुलं टाकायचे आणि त्याचं जे अर्क निघते ना तो मी पित असते सकाळी उठल्यावर बऱ्याचदा. पण एवढ्यात पिणं नाही होत आहे, कारण एवढ्या सकाळी बागेमध्ये येणं होत नाही. आणि याच्यावर हे काम इतकं महत्त्वाचं आहे. याच्यावर जे फुलं येतात ना त्याच्यापासून बघा फुलं नाही तोडले ना असे भरपूर बी तयार होते. इतके बी तयार होते ना फुलांची संख्या मग कमी होऊन जाते, कारण ते सर्व एनर्जी बी बनवण्यात झाड लागत असते. त्याच्यामुळं बघा आता काही तर मी ह्या कोपऱ्यात टाकून दिलेलं आहे तिथं, कारण खत बनवते सगळ्या प्रकारचं जे काही किचन वेस्ट निघते ना तिथे थोडी जागा आहे तर तिथे टाकत असते मी. आणि भरपूर किचन वेस्ट याचा उपयोग केल्यामुळेच इतके छान फुलं बागेमध्ये येतात. सर्व पण प्रकारे मी तर ऑर्गॅनिक पद्धतीचाच वापर करते खतांचा, सगळ्या शेणखत, गांडूळ खत हे आणि किचन वेस्टपासून तयार केलं खत ते पण. आणि आता थोडे फुलं पण तोडून घेते आहे तेवढे, कारण याचा मी आता तोडून खाली ठेवते पाण्यामध्ये, जेव्हा तयार होईल तेव्हा याचं पाणी प्यायला खूप छान असते.
काम केलं.
मी ते उन्हाळ्यात.
याच्यामध्ये बी बघू शकता तुम्ही, ह्या सर्व शेंगा तयार होते. एवढ्यात फुलांची जर संख्या कमी होत असेल ना, समजून घ्या की त्याला भरपूर असं बी पकडत आहे. बघा, हे बी काढणं आवश्यक आहे, नाही तर मग फुलं येणं कमी होतात. जे तुम्हाला बी राहू द्यायचं असेल ना ते तुम्ही राहू देऊ शकता, पण जे बी तुम्हाला काढायचं असेल ना ते मात्र तुम्ही काढू शकता, कारण याच्यामुळे फुलांची संख्या खूप जास्त कमी होते. तुम्हाला दाखवते मी.
आणि बघा या पद्धतीने बागेमध्ये आले ना तर बघा मिरची झाडावर लक्ष गेलं. हे मिरची आहे ना पूर्णपणे खाली वाकली, पण त्याला मिरच्या बघा किती लागलेल्या आहे. आणि हे वेगळ्याच पद्धतीची मिरची आहे, याचं लोणचं खूप छान होईल मिरचीचं. आणि इथे बघा कांद्याची पात तर थोडी जरी लावली ना खूप बहरलेली आहे. आणि इकडे सुद्धा फुलावर लक्ष गेलं, कारण इथे सुद्धा गौकर्णाचा वेल आहे. आणि बघा फुलं गौकर्णाचा वेल काही वेस्ट मटेरियल म्हणजे आहे ते जे बॉक्स काहीतरी आपल्याकडे वस्तू येतात आणि त्याच्यावर असे मध्ये मध्ये खाणे खाणे होते, त्याच्यामुळे तिथे जागा खूप कमी आहे. तरी पण बघा गोकर्णाचा वेलसुद्धा बी पडून निघाला आणि भरपूर फुलंसुद्धा त्याच्यात लागलेले आहे. छोट्या आणि छोट्या गोष्टीसुद्धा येते कधी कधी. पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीचा वापर केलेला आहे त्याच्यात. पूर्ण आपण उन्हाळ्यात सुकलेले पानं वगैरे हे सर्व भरलेलं होतं त्याच्यात जे काही निघेल ते. आणि या झाडाच्या सुद्धा मी आता शेंगा तोडून घेते, कारण यालाही फुलं येऊन गेले आणि भरपूर शेंगा तयार झाल्या. उन्हाळ्यात मी काय केलं होतं, याचं सरबतसुद्धा करून बघितलं होतं. सरबत म्हणजे फक्त रंग देण्यासाठी या फुलांचा प्रयोग केला होता मी. आणि मग नंतर लिंबू साखर, लिंबू पिळला ना याचा कलर थोडा वेगळा होऊन जातो, असं जांभळा कलरसारखा होऊन जातो वेगळा थोडा, त्याच्यामुळे याचा कलरसुद्धा बदलते. आणि एवढ्या सर्व गोष्टी ऑर्गॅनिक जर बागेमध्ये असला त्याचा आपण उपयोगसुद्धा घेतला पाहिजे. पण बरेचदा असं होते की वर येणं खाली येणं चक्रामध्ये ते राहून जात असते, सकाळी तर काही येणं होत नाही. बागकामामध्ये भरपूर असा वेळ द्यावा वाटते, तरी पण मी देत असते. कितीही वेळ असली, घाई असली कामाची, तरी मी बागकाम मात्र ठरवलेलं आहे की हे करायचंच. त्याच्यासाठी सकाळी लवकर उठावं लागलं तरी चालेल आणि सकाळी वेळ नाही मिळाला तर संध्याकाळच्या वेळ मिळाला तरी चालेल, पण बागकाम मात्र चुकवायचं नाही हे मी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे या कामात आनंद मिळते, मन रमते आणि खूप प्रसन्न वाटते बागेमध्ये आलं की. आणि बघा भरपूर अशा शेंगा तोडल्या आणि मागच्या साईडनं पण होत्या तिकडनं पडलेल्या. असे भरपूर हे वेलं लावा नाही लागत. एक वेळा जर बी निघालं ना ते कुठेही पडलं की त्याचे झाडं तयार होतात आणि खूप सोपे असतात काही काही झाडं फक्त आपण लावायला. बघा बा, याच्यावरसुद्धा एवढे बी तोडून घेतले. आणि बघा, ह्या तिसरा निघालेला आहे. हा इथं साईडनं टोपलं आहे ना, टोपल्यात एक रोप टाकलं आणि बाजूनच त्याच्यामध्ये बदामचं झाड असंच निघालेलं आहे. खूप छान झालं होतं ते राहू दिलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि माहिती कशी वाटली तेही सांगा. धन्यवाद.